प्रतिभा तिच्या सासूला म्हणाली, आई, उन्हाळ्याच्या सुट्टी संपायला आली आहे आणि काही दिवसात आता मुलांच्या शाळासुद्धा भरतील. त्यासाठी त्यांना आणि मुलांना बोलवून घ्या, म्हणजे त्यांना राहता येईल. मुलांची शाळा भरल्यावर त्यांना राहता येणार नाही. तुम्ही ताईंना फोन करून बोलवून घ्या, मग मी त्यांची खोली चांगली झाडून पुसून घेते. मग मी ना त्यांच्या मुलांसाठी काही कपडे आणि खाऊ आणते. आणि यावेळेस खूप खर्च झाल्यामुळे आपल्याला फक्त कपडेच घेता येतील. हो सुनबाई, तुझं बरोबर आहे. ह्या महिन्यात खूपच खर्च झाला आहे. तू जाऊ नको म्हणाली होतीस तरी पण मी पंधरा दिवस माझ्या मैत्रिणीसोबत लग्नाला गेले होते. माझ्या मैत्रिणीच्या मुलाचं लग्न होतं, त्यामुळे लग्नाचा विधी तिला येत नव्हता म्हणून मला ती घेऊन गेली. परंतु बघ ना, महिना झाला तरी मला अजून बरं वाटेना आणि मला खूप खर्च झाला. आणि बघ ना, महिना झाला आजारी आहे तरी माझी मुलगी मला पाहायला आली नाही. आई, असं नका म्हणू, तुमच्यामुळे काही खर्च झाला नाही. ते आजारपण असल्यावर खर्च होतोच की. तुम्ही काय मुद्दाम करत आहात का? अगं तुझी नणंद म्हणत होती तू बोलवलं सुद्धा नाही. तू बोलवलं नाही म्हणून ती स्वतःहून आली नाही. तू एकदा फोन करून तिला ये असं म्हण. बरं आई, हा स्वयंपाक झाला ना लगेच करते. मग स्वयंपाक झाल्यावर तिने निवांत वीणाला फोन केला आणि म्हणाली, ताई, उन्हाळ्याच्या सुट्ट्या आता संपत आल्या आहेत, त्याआधी तुम्ही एकदा मुलांना घेऊन या. आईने सांगितलं असेल मला फोन करायला. असा मनाने कुठला तुम्ही फोन करून की नणंदबाईला आपले चार दिवस माहेरी बोलावे. वीणाने तिला प्रेमाने बोलायचं तर ती चार गोष्टी रागाने तिलाच बोलायला लागली. वीणाने बोललेलं प्रतिभाने ह्या कानाने ऐकलं आणि त्या कानाने सोडून दिलं, आणि ते पण हसत हसत. दोन दिवसांनी वीणा तिच्या मुलांना घेऊन माहेरी आली. वीणा आल्यावर मुक्ताची मुलं आत्या आत्या म्हणून तिच्या गळ्यात पडली. वीणाची आई हळूच तिला म्हणाली, वीणा, तू यावेळेस पण येताना मुलांसाठी काहीच खाऊ आणला नाही का गं? किंवा एखादं गिफ्ट? अगं आई, यांनी खूप खायला आणून ठेवलं होतं, पण मी आणायचंच विसरले. असं कसं गं दरवेळेस तू येताना खाऊ विसरून येतेस? एखादं पाच दहा रुपयाचं चॉकलेट तरी घेऊन यायचं असतं. लहान लेकरांना आशा असती गं. बरं आई, पुढच्या वेळेस येताना मी नक्की आणेन. आई, तू टेन्शन घेऊ नको, मी उद्या जाऊन मुलांसाठी खायला आणते. असं म्हणून तिने तो विषय तिथेच संपवून टाकला. पण वीणा तोंड वाकडं करून आईकडे पाहत होती. तेवढ्यात प्रतिभा म्हणाली, आई, बरं झालं ताईंनी काय आणलं नाही ते. आजकाल चॉकलेट आणि मिठाई चांगली कुठे मिळतील? मुलांची तब्येत खराब होती की. ताई, तुम्ही आईसंग बोला, तोपर्यंत मी तुम्हाला चहा आणते. असं म्हणून प्रतिभा किचनमध्ये जाते.
प्रतिभा जातात तिची सासू वीणाला म्हणते, अगं कसली आहेस तू? तुझी वहिनी बघ, तुम्ही याच्या आधी सगळं खायला प्यायला घेऊन आले आहे. अरे साधं तो लेकरांसाठी चॉकलेटसुद्धा आणलं नाही. असं म्हणल्यावर वीणाला राग येतो. आई, मला वाटते की तू माझी खरी आई नाही. अगं तक्रार सुनेची असो किंवा मुलीची असो, ऐकायला तर मलाच लागते. बरं आले आहे चार पाच दिवस तर आनंदाने राहा. थोड्या वेळात प्रतिभा चहा आणि पोहे घेऊन आली आणि तिने प्रतिभाला नीट पाहिले. तिच्या कानातील रिंगा पाहून वीणा तिला म्हणाली, तू केव्हापासून एवढे मोठे कानातले घालायला लागली? दादाला आजकाल पगार खूप जास्त भेटायला लागलाय वाटतं. बायकोसाठी खूप पैसे आहेत आणि मला घेण्यासाठी त्याच्याकडे पैसे नसतात. अहो नाही ताई, माझ्या भावाच्या मुलाचं जावळ होतं तेव्हा वहिनीने मला आहेर म्हणून हे कानातल्या रिंगा दिल्या आहेत. बघ वहिनी, शिकून घे तुझ्या वहिनीकडून, नणंदसाठी किती मस्त गिफ्ट दिलं आहे. आणि तू आहेस प्रत्येक वेळेस मला एखादी साडी किंवा ड्रेस देऊन पाठवतेस. प्रतिभा काही न बोलता तिथून हसत गेली. वीणा, तू फक्त घेण्याविषयी बोलत आहे, देण्याविषयी तू काहीच बोलली नाही. अगं तुझ्या भावाने आणि तुझ्या वहिनीने त्यांना काय दिले आहे तुला माहीत आहे का? तुझ्या वहिनीने जेवढे दिले आहे ना त्याच्या दुप्पट तुझ्या भावाने आणि वहिनीने त्यांना दिलं आहे. नाती ही एकाच बाजूने जपायची नसतात हे तू ध्यानात ठेव. फक्त घ्यायचं नसतं, आपण कधी द्यायचं सुद्धा असतं. दोन तीन दिवस गेले आणि वीणा प्रतिभाला म्हणाली, वहिनी दरवेळेस तुम्हाला एवढी छोटीशी रूम का देत असतेस ग राहायला? आईची खोली बघ किती मोठी आहे. मला आईची खोली खूप आवडते. तू एक काम कर, आईचं सगळं सामान या खोलीत आणि माझं सगळं सामान त्या खोलीत ने. अहो ताई, तुम्ही अजून दोन तीन दिवस राहणार आहात आणि दोन तीन दिवसासाठी सामान इकडे तिकडे कशाला करायचं? असं पण ही खोली तुमची होती, त्यामुळे ह्या खोलीत तुमच्या खूप आठवण असतील. तुम्हाला ही खोली आवडत कसं काय नाही? आणि तुम्ही पुढच्या वेळेस आला ना तर मी नक्कीच तुम्हाला आईची रूम खाली करून देते. त्या दोघीचं बोलणं चालू असताना तिथे प्रतिभाच्या सासूबाई आल्या. वीणा दोन तीन दिवसासाठी तिला कशाला त्रास देते? प्रतिभा तिथून निघून गेली आणि वीणा तिच्या आईला म्हणाली, आई मी ह्या वेळेस सासरला जाताना साडी किंवा ड्रेस घेऊन जाणार नाही. माझ्या सासूबाईने विचारलं तर तू माहेरून काय आणलं तर मी काय सांगू? शेवटी आई ती आईच असते. आई म्हणते की बोल मग बाळा, तुला काय पाहिजे दुसरं? आई, वहिनीने ज्या कानातल्या रिंगा घातल्या आहेत ना त्या मला पाहिजेत. पण ती का देईल तुला? अगं तिच्या माहेरच्याने एवढ्या प्रेमाने तिला गिफ्ट दिलं आहे. असं दिलेलं गिफ्ट कोणी दुसऱ्याला देतं का? मग कानातल्या रिंगा नाही तर तू मला एखादं सोन्यातलं कानातलं कर. तू जर नाही काय करून दिलं तर मी पुढच्या वेळेस कधी सुट्टीला येणार नाही. आणि ती तोंड फुगून बसली. ह्या दोघींचं बोलणं नेमकं प्रतिभाच्या कानावर पडलं.
मग तिने ते सर्व बोलणं महेशला सांगितलं. महेश म्हणाला, आपण मागणाऱ्याचं आणि बोलणाऱ्याचं तोंड कधीच थांबवू शकत नाही. तुला तर माहीत आहे, वीणाला आपण किती पण दिलं तरी तिचं पोट कधीच भरत नाही. अगं तिच्या सासरी किती आहे तरी पण तिचा सारखा डोळा आपल्यावरच असतो. तिचा नवरा पण तिच्या पदरी चांगला मिळाला आहे, जे पाहिजे ते देतो. तरी पण एवढी ईर्ष्या कशाची करते काय माहीत. तिने वीणाला खूप समजावलं पण प्रतिभाचं एक सुद्धा तिने ऐकून घेतलं नाही. आणि मग तिला राहवलं नाही आणि तिने जाऊन तिच्यासाठी ड्रेस आणि पैंजण घेऊन आली आणि तिने तिच्या सासूबाईला दाखवलं. छान आहे सुनबाई असं म्हणाली. तिला सोन्याचीच वस्तू द्यावी असं काही नाही, तिच्याकडे भरपूर सोनं आहे. तिच्या लग्नात सुद्धा मी खूप सोनं केलं आहे तिला. मला तर ह्या पोरीच्या वागण्यावरच माझी मलाच लाज वाटायला लागली. वीणाने येऊन एक आठवडा झालेला असतो. प्रतिभाची मुलं सारखी आत्याला म्हणत होती की आत्या चल बाहेर आपण काहीतरी खायला जाऊ. वीणा ना काहीतरी कारण सांगून टाळत होती. एक दिवस प्रतिभाच्या मुलाला राहवलं नाही आणि तो म्हणाला, आत्या तू किती दिवस झाले इथे आले आहे तरी पण तू आमच्यासाठी काहीसुद्धा खायला आणलं नाही. आम्ही किती खुश होतो, आज तू आल्यावर आम्हाला खायला आणीन असं म्हणल्यावर प्रतिभा त्याच्या मुलाकडे डोळे मोठे करून बघितलं आणि तिच्या मुलाला आतमध्ये जा म्हणून सांगत होती. राहू द्या वहिनी, तुम्ही त्याच्यासमोर बोलत असाल त्यामुळेच तो असा बोलत आहे. तेव्हा पण प्रतिभाने हसून सगळा विषय तिथल्या तिथं संपवला. वीणा सासरला जायच्या आदल्या दिवशी प्रतिभाने तिला आणलेल्या वस्तू दाखवल्या. तिने ड्रेस आणि पैंजण पाहिल्यावर प्रतिभाला म्हणाली, वहिनी हे काय, तुम्ही स्वतः सोन्याच्या एवढ्या मोठ्या रिंगा घालून घरात वावरता आणि माझ्यासाठी फक्त चांदीचं पैंजण घेऊन आले आहे. पैंजणच द्यायचं असतं तर कमीत कमी सोन्याचं तरी द्यायचं. हेच आहे का तुझं प्रेम? प्रतिभाची सासू म्हणाली, तुझी वहिनी जी प्रेमाने देते ते तू गपचूप घे. अगं आजकाल चांदीला सुद्धा खूप भाव आहे आणि सोन्याचे भाव तर आकाशाला टेकले आहेत. असं पण आपल्या सोन्याचे पैंजण पायात घालत नाहीत. अगं वहिनीचं एक वेळेस ठीक आहे, पण तू तर माझी आई आहे, तू सुद्धा माझं सुख पाहत नाही. दर सुट्टीला मला बोलवतेस आणि माझ्यासाठी काहीच घेत नाही. एवढीच माझ्यावर माया असती तर वहिनीने तिच्या कानातल्या रिंगा मला दिल्या असत्या. आणि आई तू सुद्धा काही दागिने तू वहिनीला सुद्धा देऊन टाकले आहेत. प्रतिभा पण दरवेळेस हसण्यावर घेत होती, पण ह्या वेळेस तिला हे पटलं नाही. वीणाताई, तुम्ही सुद्धा सासरी एकुलता एक आहात, तरी पण तुमची नजर माझ्या दागिन्यावर आणि आईच्या दागिन्यावर का असते? मी कधीच माझ्या आईच्या आणि सासूबाईच्या दागिन्यावर डोळा ठेवला नाही. मला जे मिळालं त्यात मी खुश आहे.
वहिनी, सगळे घेऊन आता गोड गोड बोलू नकोस माझ्या संग. आईचं सगळं दागिने तू घेतलंस आणि आता फक्त सावरासावरी करतेस. माझी आई भोळी आहे, त्यामुळे आईने सगळं दागिने तुला दिलं. आणि आई, आज तुझ्यापाशी तुझं दागिनं असतं तर तुझ्या लेकीला आज असं सासरी लावलं नसतं तू. आणि वीणाताई, तुम्ही जो विचार करत आहात ना माझ्या कानातल्या रिंगा घेण्याचा, पण मी ह्या रिंगा तुम्हाला कधीच देणार नाही, कारण का ही माझ्या भाच्याने दिलेली भेट आहे. आणि तुम्ही मला बोलता ते बोलता, अजून सासूबाईला पण बोलता, मला हे आवडत नाही. तुम्ही दरवेळेस येताना हात हलवीत येता. बघितलं ना आई, तू म्हणत होती माझी सून खूप चांगली आहे, बघ तिच्या मनात किती लपून राहिलं आहे. त्यावर प्रतिभा म्हणते, प्रत्येक वेळेस तुम्ही तुमच्या आईला मध्ये का आणत असता? तुमच्या मनात हाव आहे आणि तुम्ही आईकडे बघून ते हाव पूर्ण करण्याचा विचार करत आहात. आजपर्यंत मी नाती जपण्यासाठी गप्प राहिले, पण आज मला सहन झालं नाही. हे बघ वीणा, आता जर मी तुझ्या बाजूने बोलले तर मी माझं म्हातारपण खराब करून बसेल. काही पण करून मला माझं म्हातारपण वाईट घालवायचं नाही. शेवटी माझी सेवा हे दोघेच करतात. मी महिना झाला आजारी आहे, तुम्हाला बघण्यासाठी एकदा सुद्धा आली नाही. आणि आता जर मी तुझ्या बाजूने बोलले तर तुला एक काम करायला लागेल, तर तू माझ्या म्हातारपणाची सगळी जबाबदारी तू स्वतः घ्यायची, चालते का तुला? त्यावर वीणा म्हणाली, आई तू हे काय बोलत आहेस? मुलीची आई कुठं मुलीच्या सासरी येऊन राहते का? लोक काय म्हणतील? आणि मी एकटी कुठे आहे? माझी सासू आहे की. मी तुझं बघू का सासूचं बघू? मला तुमच्या दोघीचं करणं होणार नाही. काय झालं ताई? आई म्हातारपणी सुद्धा मुलांचं वजू उचलू शकते, तर तिची मुलगी काही दिवस तिच्या आईला तिच्या सासरी घेऊन जाऊ नाही का शकत? मुलगी प्रत्येक वेळेस माहेरला फक्त घेण्यासाठीच असते का? त्या मुलीच्या आईबद्दल काही जबाबदारी, काही कर्तव्य नसतात का? एवढं बोलल्यावर वीणाला राग आला आणि ती म्हणाली, मला आताच्या आता सासरला जायचे. आणि जाऊन रागात बेडरूममध्ये जाऊन बसली. प्रतिभाची सासू पण जरा नाराज झाली. मग प्रतिभा जाऊन म्हणाली, आई तुम्ही उदास का आहात? तुम्ही म्हणत असाल तर मी आता माझ्या कानातल्या रिंगा काढून त्यांना द्यायला तयार आहे. तुमच्या आनंदापेक्षा जास्त किंमत नाही या रिंगांची. नाही सुनबाई, मी ह्याच्यामुळे नाराज नाही. माझ्या मुलीमध्ये थोडासुद्धा समजूतदारपणा नाही, त्याचं मला वाईट वाटत आहे. आई तुम्ही अजिबात टेन्शन घेऊ नका, मी महेशला फोन करून बोलून घेते. महेशने कसं तरी तिला समजवलं. जायच्या वेळेस प्रतिभाने तिला समजावलं, ताई तुम्ही फक्त दागिन्यावर लक्ष ठेवता, परंतु तुम्ही या दुसऱ्याच्या वस्तूवर नजर ठेवल्यामुळे तुम्ही तुमच्या भावाचं प्रेम आणि आईचं प्रेम कधीच लक्षात ठेवत नाही. या सगळ्या वस्तूपेक्षा तुम्हाला आईचं प्रेम आणि भावाचं प्रेम महत्त्वाचं वाटलं पाहिजे. असं म्हणल्यावर प्रतिभाच्या सासूबाईने प्रतिभाला जवळ घेतलं आणि वीणाला समजून चुकलं की आपण जे पाहिजे तर मागून घेतलं, पण आपण भावाचं प्रेम आणि आईचं प्रेम मिळवू शकलो नाही.
काहींना चुकाची जाणीव लवकर होते आणि काहींना उशिरा. वीणा सासरला गेल्यावर तिला तिची चूक हळूहळू समजायला लागली. नाती ही दागिन्यापेक्षा अनमोल असतात. कथा आवडल्यास लाईक, शेअर करा आणि अशाच नवनवीन कथा ऐकण्यासाठी चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.